बघा, एका वर्तुळाचे क्षेत्रफळ दोन हजार चारशे चौसष्ट चौसेमी, तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाहीत सापडत, बिनधास्त विचारा. वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळावरील उदाहरणे या घटकाशी संबंधित हा प्रश्न सोडवत असताना वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र पाय आर वर्ग. इथं क्षेत्रफळ दर्शवलं, क्षेत्रफळाच्या ठिकाणी ते मांडा. दोन हजार चारशे चौसष्ट चौसेमी, पायची किंमत बावीस सप्तमांश, हे आर वर्ग असेच राहू द्या. दोन हजार चारशे चौसष्ट कडे येताना सात अंशस्थानी, बावीस छेदस्थानी का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. हे गणितीय गुणधर्म लक्षात ठेवा. हा भाग जातो सर एकशे बारा न, म्हणजे एकशे बारा गुणिला सात बराबर आरचा वर्ग. सात दोन्ही चौदा, सात एक सात आणि एक आठ, सात एक सात, आर वर्ग. हे वर्गपद घालवायचं सर, मग ही परस्पर विरुद्ध असलेली संख्या वर्गमुळात, तेव्हा या आर ची म्हणजेच रेडियस त्रिज्येची किंमत किती आम्हाला कळते. सातशे चौऱ्याऐंशीचं वर्गमूळ अठ्ठावीस. हे उत्तर सेंटीमीटर मध्ये का, तर हे क्षेत्रफळ आम्हाला चौ सेमी मध्ये दर्शवू, म्हणून हे उत्तर सेंटीमीटर मध्ये. प्रस्तुत प्रश्नामध्ये वर्तुळाची त्रिज्या किती असा प्रश्न, अठ्ठावीस सेंटीमीटर हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल.
गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर राबतात. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, त्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली ग्रुपमध्ये दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल हा विश्वास. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. वर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.